नमस्कार, मी स्मिता. स्मितूस रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आपल्या महाराष्ट्रात कुठलाही सण म्हटला की पुरणपोळी ही आलीच. दिवाळी असो, दसरा असो किंवा मग होळी, पुरणाची पोळी ही बनवायलाच हवी. पण स्वयंपाकाला खूप जास्त वेळ लागतो. तोच वेळ वाचावा, तासाभरात संपूर्ण पुरणपोळीची थाळी बनावी यासाठी मी काही खास ट्रिक तुमच्यासाठी घेऊन आले. ही अशा एक खानदेश स्टाईल कटाची आमटी जी अतिशय चवीला रुचकर लागते आणि पुरणपोळी ती खूप मऊ लुसलुशीत आणि गुबगुबीत होण्यासाठी स्पेशल ट्रिक मी खास तुमच्यासाठी घेऊन आले. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज आपण अक्षय तृतीया स्पेशल संपूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक कमी वेळेत कसा करायचा ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचं, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्की करा. मी या ठिकाणी 8 ते 10 लोकांसाठी स्वयंपाक करते. 2 मोठ्या वाट्या हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून भिजत घातली अर्धा तास. आता तिला दुपटीचं पाणी घेऊन कुकरमध्ये शिजवायला ठेवते. पाणी उकळेपर्यंत आपण इकडे आमटीसाठी कांदा भाजून घेऊया. कांदा भाजताना त्याला साल काढून आपण खालची वरची देठं काढून त्याला मध्ये चिरा पाडायच्या आहेत आणि मंद गॅसवरती त्याला एक 10-15 मिनिटांसाठी भाजून घ्यायचा आहे. मध्ये चिरा पाडल्यामुळे आतपर्यंत हा कांदा मऊ शिजतो. या पद्धतीने शिजवल्यामुळे आमटीला खूप छान चव येते. अगदी सुरुवातीला आपली आई आजी लहानपणी असताना ज्या पद्धतीने चुलीवर कांदा भाजायच्या ती जी चव असायची ना, ती चव आपल्या आमटीला येते असं ह्या पद्धतीने भाजल्यामुळे. आता इकडे आपल्या डाळीला उकळी आली, त्याचा वरचा फेस काढून घेते मी, कारण कुकर ओतू जातो आणि खूप घाण होते. आता त्याच्यात तेल टाकून मंद गॅसवरती आपण डाळ शिजत ठेवूया. डाळ शिजेपर्यंत आपण कणकेसाठी तयारी करून घेऊया. आमच्या भागात ह्या पद्धतीने वसरगाळ करूनच आम्ही पुरणपोळी बनवायला घेतो. खूप छान मऊ लुसलुशीत अशा पुरणाच्या पोळ्या तयार होतात. वरचा कोंडा निघाल्यामुळे खाली जे पीठ राहतं अगदी मैद्यासारखं हे पीठ राहतं. मैदा वापरायची अजिबात गरज पडत नाही. अगदी दुपटी तिपटीचं पुरण घालून देखील तुम्ही पुरणपोळी तयार केली तर कागदासारखी पातळ अशी ही पुरणपोळी बनवून तयार होते आणि खूप मऊ राहते. खूप छान पोळी तयार होते. तुम्ही नक्की वस्त्रगाळ करून पोळ्या तयार करून बघा. आता मी कणिक भिजवण्यासाठी पाव चमचा साखर, पाव चमचा मीठ आणि चमचाभर तेल टाकून डाळीच्या दुपटीचं पीठ घेतलं आहे मी. 4 वाट्या पीठ घेऊन साखर आणि मीठ पाण्यात विरघळून ही कणिक मळून घेतली. आपण चपातीला मळतो त्यापेक्षा थोडी सैलसर ही कणिक मळायची. तुम्ही जर लगेच पोळ्या करायला घेत असणार तर थोडी सैल करायला घ्या, मळून घ्या कणिक, आणि थोडं उशिरा घेत असणार तर थोडं घट्ट मळून घ्या. मी तासाभराने करायला घेते त्यामुळे थोडी घट्ट करून घेतली आणि याला तेलाचा हात लावून चांगली मळून घेतली आणि ओलं कापड घट्ट पिळून त्याच्यावर झाकून ठेवलेले, जेणेकरून ही कणिक छान अशी मऊसूत मुरली जाणार म्हणून. बरेच जण त्याच्यात पाणी देखील टाकतात पण काही गरज पडत नाही. आता ही कणिक मुरेपर्यंत आपण आमटीसाठी तयारी करून घेऊया. अर्धी वाटी खोबरं किसलं आहे मी. खोबरं किसून झालं आहे, त्याच्यात आता तव्यावर भाजून घ्यायचं आहे आपल्याला. जो कांदा आपला भाजून झाला होता त्याला मंद गॅसवरती थोडं तेल टाकून सोनेरी रंगावर खरपूस असा कांदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला.
हे सगळं जिन्नस आपल्याला मंद गॅसवरती भाजायचं आहे. लोखंडी तव्यावर किंवा कढईवर ह्या पद्धतीने आपण जर मसाले भाजले तर आमटीला खूप छान खरपूस अशी चव येते. आता हे मंद गॅसवर कांदा खरपूस लाल भाजून झाला आहे आपला. आता खोबरं आपण भाजून घेऊया. मोठा गॅस अजिबात करायचा नाही. मोठा गॅस केल्याने पटकन भाजलं तर जातं, पण त्याची चव करपटलेली लागते. मंद गॅसवर भाजल्यामुळे असा खमंग खरपूस असा रंगही येतो आणि चव खूप सुंदर येते. आता खोबरं भाजून झाल्यावर अद्रक आणि लसूण देखील मी थोडं भाजून घेतलं आहे आणि मिक्सरला वाटताना कोथिंबीरच्या काड्या आणि हे सगळं जिन्नस अगदी पाणी न घेता छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. शक्यतो पाण्याचा वापर टाळा. आता हे बारीक वाटून झाल्यावर आपण पुढची तयारी करूया. आता डाळ आपली शिजून झाली, त्याच्यात आता आमटी किती पाहिजे आपल्याला त्यानुसार आपल्याला याच्यात पाणी वाढवायचं आहे. बाजूला एका पातेलीत पाणी गरम करून मी या डाळीमध्ये ओतलं आहे. जेवढ्या प्रमाणात मला आमटी पाहिजे तेवढं पाणी घेतलं आहे मी. आता आमटीला घट्टपणा येण्यासाठी त्याच्या डाळीचं वाटण तयार करणार आहे. त्यासाठी मी 1-1.5 चमचा डाळ बाजूला काढली आहे. आता हे पाणी आपण बाजूला काढून घेऊ आणि डाळीचं पाणी निथळत आपण गार करण्यासाठी डाळ बाजूला ठेवूया चाळणीवरती. डाळीतलं पाणी पूर्ण निथळलं गेलं पाहिजे आणि पूर्ण थंड झाले पाहिजे. जर ती गरम असताना आपण गूळ किंवा साखर टाकली तर आपलं हे पुरण पातळ होतं आणि पुरण शिजवताना खूप जास्त वेळ घेतं. त्यामुळे पूर्ण पाणी निथळू द्या आणि गार झाल्यावर त्याच्यात गूळ साखर टाका. आता जे आपण आमटीसाठी वाटण तयार करणार आहेत त्याच्यात आधी 1 चमचाभर तेल टाकून 1 मोठा चमचाभर गव्हाचं पीठ आपण खरपूस सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं आहे आणि ही डाळ आपण त्याच्यावर भाजून घ्यायची. सगळी प्रोसेस मंद गॅसवरती करायची आपल्याला. ही छान कोरडी होईपर्यंत भाजायची. खूप अशी खमंग असा त्याचा वास येतो भाजताना. ही डाळ अशी भाजल्याने आपल्या आमटीला खूप असा घट्टपणा येतो. आमच्या भागात असं वाटण घालून आम्ही आमटी करतो. खूप चवीला रुचकर अशी ही आमटी बनवून तयार होते. आता याला थोडं पाणी घालून आपण बारीक वाटून घ्यायचं आहे आणि फोडणी करताना आपण त्याला वापरणार आहेत. आता फोडणी करायला घेऊया आपण. कढीपत्ता घेतला आहे मी आणि त्याच्यात कांदा लसूणचं वाटण टाकून आपण मंद गॅसवरती हा छान खरपूस असा 2-3 मिनिटांसाठी भाजून घ्यायचा आहे. गॅस अजिबात मोठा करायचा नाही. मंद गॅसवरती भाजल्यामुळे आपल्या आमटीला खूप छान चव येते. आता त्याच्यात तिखटाप्रमाणे धने पावडर, चटणी आणि मसाले मी टाकून घेतलेत आणि कोथिंबीर टाकून छान असा खरपूस भाजून घेतल्यावर डाळीचं वाटण टाकलं आहे त्याच्यात. ह्या स्टेजला डाळीचं वाटण टाकायचं आहे आपण. याला चांगलं तेल सुटल्यावर हे वाटण टाकून परत आपल्याला 4-5 मिनिटांसाठी मंद गॅसवरती हा मसाला परत भाजून घ्यायचा आहे. हे वाटण टाकल्यानंतर मसाल्याला चांगलं तेल सुटल्यानंतर आपण थोडं थोडं 3-4 टप्प्यात पाणी टाकून हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अजिबात गॅस मोठा करायचा नाही. मंद गॅसवर जर भाजलं खूप खमंग रुचकर अशी चव येते आमटीला.
आता थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता किती छान त्याला तेल सुटायला लागलं आहे. ह्या स्टेजला आपण जे डाळीचं पाणी काढून ठेवलं आहे ते टाकून आपण आमटी तयार करायची. जेवढ्या प्रमाणात आपल्याला आमटी पाहिजे तेवढ्या प्रमाणात आपण हे डाळीचं पाणी काढून ठेवले ते टाकायचं आहे. जर आपल्याला पातळ आमटी वाटली तर जे आपण सुरुवातीला वाटण टाकलं ते वाटण थोडं बाजूला काढून ठेवलं होतं मी. जर आमटी पातळ झाली तर त्या स्टेजला आपण ते कोमट पाण्यात वाटण मिक्स करून आपण आमटीत घालून घट्टपणा आणू शकतो, पण मला नाही गरज पडली. आता मीठ आणि चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकून याला मंद गॅसवरती शिजण्यासाठी आपण बाजूला ठेवूया. आपली आमटी तयार झाली. आता आपण पुरण वाटणीसाठी घेऊया. त्याच्यात मी डाळीच्या दुपटीचं गूळ घेतला आहे बारीक चिरून 2 वाट्या. तुम्ही हवं तर 1 वाटी गूळ आणि 1 वाटी साखर घेऊ शकता. साखरेमुळे आपल्या पुरणाला गोळी चांगली येते. त्याच्यात वेलची पावडर टाकली मी. तुम्हाला आवडत असेल तर वेलदोडा देखील टाका, चव छान येते. आता एका वाटीच्या सहाय्याने मी जे गुळाचे खडे असतील ते टेचून घेतले मी, कारण मी चाळणीवर पुरण करणार आहे बारीक. जर तुम्ही मिक्सरला करत असेल तर नाही गरज पडत. चाळणीने छान असं एकसारखं बारीक हे पुरण करून तयार झालं आहे. आता याला शिजवण्यासाठी जाळबुडाची कढई वापरली मी. त्याला मध्यम ते मंद गॅसवर ते 20-25 मिनिटासाठी मी एकसारखा हात चालवत ते पुरण शिजवून घेतले. असे पसरट कढई घेतल्यामुळे अजिबात आपला हात दुखत नाही. अशी पसरट कढई घेऊन असं पटपट हे पुरण आटून तयार होतं. हे शिजवताना एकसारखा हात आपल्याला चालवायचा आहे, नाही तर खाली करपू शकतं. आता हे कितपत घट्ट करायचं असं उलटण्याने गोळा करताना गोळा तयार होतोय बघायचा. इथवर ह्या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे किंवा आपण उलटणं जर त्यात उभं केलं तर ते सहज उभं राहतं, कारण कोरडं झालं आहे पुरण. जास्त कोरडं नाही करायचं पुरण, कारण जास्त कोरडं जर पुरण झालं तर पुऱ्या लाटताना हे पुरण बाहेर येऊन आपली पोळी फाटू शकते. आता भात शिजवण्यासाठी ठेवला आहे मी. भात शिजेपर्यंत पुढची तयारी करून घेऊयात. आता आपण भज्यांचं पीठ भिजून घेऊया. त्यासाठी 1 वाटी मी पीठ घेतले डाळीचं. आता त्याच्यात तिखटाप्रमाणे हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे. लसूण टाकते टेचून 3-4 पाकळ्या. लसूण नक्की टाकावा, बरेच जण लसूण नाही वापरत, पण डाळीचा उग्रटपणा जाण्यासाठी लसूण टाकलेला छान लागतो. आता पाव चमचा ओवा, पाव चमचा जिरं, पाव चमचा हळद आणि चवीनुसार कोथिंबीर टाकून हे मिश्रण मी एकत्र करून घेतले. मी भजी लगेच करायला घेणार आहे, त्यामुळे सोडा देखील आताच टाकते. तुम्ही ज्यावेळेस भज्या तळायला घेणार त्यावेळेस सोडा टाका, म्हणजे सोडा ॲक्टिव्ह असेपर्यंत आपण तळायला घेतली तर भजी ही छान कुरकुरीत होते. आता मी कांदा हा उभ्या स्लाईसमध्ये कापून घेतला आहे, उभा लांबट, आणि बटाटा देखील असे स्लाईस करून घेतले आहेत चिलरने.
कारण असे पातळ पातळ कापल्यामुळे, कांदा आणि बटाटा पातळ पातळ काप केल्यामुळे भजी तळताना आतपर्यंत कांदा आणि बटाटा शिजला जातो आणि भजीला टेस्ट छान येते. मी जास्त प्रमाणात कांदा आणि बटाटा वापरते. खरं तर एका वाटी पिठासाठी हे 2 कांदे 2 बटाटे खूप जास्त होतात, पण तुम्ही एकदा करून बघा, खूप सुंदर चवीला येतात. हे मटेरियल जास्त असल्यामुळे भजी ही खूप सुंदर चवीला होते आणि खुसखुशीत कुरकुरीत अशी ही होते. चवीनुसार मीठ टाकून हे सगळं मिश्रण मी कोरडंच मिक्स करून घेतलं आहे, अजिबात पाणी वापरलेलं नाही आहे. आता हे कोरडं वाटतंय आपल्याला, याला झाकून ठेवायचं. 10-15 मिनिटांनी याला थोडं पाणी सुटायला लागतं. तुम्ही जर असं अर्धा तासासाठी जर ठेवलं तर अजिबात पाण्याची गरज नाही पडत, कारण कांद्यामध्ये आपण मिश्रणमध्ये कांदा आणि मीठ सोबतीलाच टाकलं आहे, त्यामुळे त्याला पाणी सुटून हे आपलं पीठ वाटीभर पीठ बरोबर मुरवलं जातं. खरं पाहायला गेलं तर ह्या सगळ्या कांद्या लसूण याच्या मिश्रणाला हे वाटीभर पीठ कमी आहे, त्यामुळेच आपली भजीला चव छान येते, पण पाण्याची गरज नाही पडत. त्या सुटलेल्या पाण्यातच जर हे भिजलं गेलं तर चव खूप अप्रतिम येते. आता तळण तळून घेऊया आपण. कुरडई, चिके पापड, गहू तांदूळचे पापड, नाचणीचे पापड तळून घेतले मी. यातले गहू तांदळाचे पापडाची रेसिपी मी चॅनलवर टाकली, नक्की तुम्ही बघा, खूप छान झालेत पापड. आता भजीचं पीठ तुम्ही पाहू शकता, पाणी अजिबात न वापरता देखील त्याच पाण्यात आपलं म्हणजे कांद्याचं पाणी जे सुटलं होतं मिठाचं कांद्याचं, त्याचं सगळं पीठ हे भिजून झालं आहे. आता कळकळीत तेल चमच्याभर टाकून आपण हे परत भिजून घेऊया आणि तेल टाकल्यामुळे अशी कुरकुरीत आपली भजी होणार आहे. मंद ते मध्यम गॅसवर या सगळ्या भज्या आपण अशा कुरकुरीत तळून घ्यायच्या आहेत, कारण आतपर्यंत हा कांदा आणि बटाटा शिजला गेला पाहिजे. मोठ्या गॅसवरती केल्यामुळे आत कच्चटपणा राहतो, त्यामुळे मंद गॅसवरती तळून घ्यायचं आहे. कणिक आता बघूया आपण. कणिक तुम्ही पाहू शकता खूप अशी मऊ छान सैलसर अशी कणिक झाली आपली, म्हणजे पोळ्या करण्यासाठी परफेक्ट अशी भिजून झाली आहे. तासभर झाला आहे कणिक भिजून, तरी देखील छान मुरून झाले, कारण ओलं कापड झाकून ठेवलं होतं मी त्याच्यावर आणि उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे पटकन ही सैलसर होते कणिक. जर कणिक अशी थोडी कडक राहिली असेल तर तुम्ही थोडं पाणी आणि तेल याचा हात लावून परत तिला मळून झाकून ठेवू शकता किंवा असे ओढून ताणून तिला मऊ करून घ्यायची. आता माझी पोळ्या लाटण्यासाठी कणिक ही परफेक्ट झाली आहे. आता कणकेमध्ये कणकेपेक्षा डबलचा पुरणपोळीचा गोळा घेऊन मी उंडा करून घेते. तुम्ही हवं तर हातावर करा, मला पोळपाटावर केलेलं सोपं पडतं म्हणून मी पाटावरच करून घेते. आता पोळी लाटायच्या आधी हे पुरण सगळीकडे दाबून घ्यायचं आहे, कारण कडेपर्यंत आपलं हे पुरण पसरलं जाणार लाटताना. पोळी लाटताना अजिबात कुठेही चिपकत नाही आहे. तुम्ही पाहू शकता अगदी गरगरीत अशी ही पोळी लाटून तयार होते. खूप अशी पातळ छान पोळी लाटून झाली, अजिबात पुरण बाहेर आलेलं नाही आहे. याच्यावरून कणिकही आपली परफेक्ट भिजवली होती आणि जे पुरण आपण तयार केलं होतं शिजून तेही परफेक्ट झालं होतं.
खूप छान मऊ लुसलुशीत ह्या पोळ्या तयार झाल्या आहेत. तुम्ही पाहू शकता टाकल्या टाकल्या अशी टम्म फुगून ही पोळी फुगून आलेली आहे. खूप मऊ पोळ्या झाल्या आहेत. त्याचं कारण आपण जे पीठ तयार केलं होतं ते वस्त्रगाळ करून पीठ भिजवलं होतं, त्यामुळे पोळ्या ह्या अगदी 2-3 दिवसपर्यंत देखील मऊ लुसलुशीत पोळ्या राहतात, अजिबात कडक होत नाही. आता मी तूप टाकून दोन्ही बाजूने पोळी शेकून घेते. हवं तर तेल वापरू शकतो. जास्त उलटपुलट करायची नसते, कारण त्याच्यामुळे फुटते देखील पोळी आणि ती कडक देखील होते. त्यामुळे 2-3 तीनदा उलटपुलट करूनच आपली ही पोळी भाजून तयार होते. खूप छान सोनेरी रंगावर अशी मंद ते मध्यम गॅस करत आपण ह्या पोळ्या भाजून घ्यायच्या आहेत. तुम्हाला मी उघडून दाखवते पोळी. खूप असं छान कडेपर्यंत सगळं पुरण पसरलं गेलं आहे आणि भरपूर पुरण असलेली पोळी तुम्ही पाहू शकता, अजिबात कुठेही फाटली नव्हती लाटताना. छान अशी मऊ लुसलुशीत पोळी बनवून तयार झाली आहे आणि हळद न वापरता देखील खूप छान कलर आला आहे त्याला. मी हळद नाही वापरत पोळ्यांमध्ये, हाच कलर नॅचरल कलर खूप सुंदर दिसतो पोळ्यांचा. अशाच भरभर सगळ्या पोळ्या तयार करून घेतल्या आहेत. सगळा स्वयंपाक करताना तुम्ही बघितलं ना, नियोजनबद्ध सगळं व्यवस्थित आपण एक झाल्यावर दुसरं असं नियोजन करून जर स्वयंपाक केला, अगदी तासाभरात पुरणपोळीचा स्वयंपाक हा सहज उरकतो. जास्त फापट पसारा नाही होत. असा पटपट स्वयंपाक करून तयार झाला माझा. खूप रुचकर सगळं जेवण तयार झालं. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.